देशभरात आज लातूर पॅटर्न म्हणून लातूरची चर्चा होताना दिसते आहे. या लातूर पॅटर्न मधून डॉक्टर आणि इंजिनियर मोठ्या प्रमाणात निर्माण होतात. त्यामुळे आज देशभरातून, राज्याच्या कानाकोपऱ्यातून आज मुलं शिक्षणासाठी लातूरला येतात. या लातूर पॅटर्नची जेव्हा चर्चा होते त्यावेळी राजर्षी शाहू महाविद्यालय हे त्यात अग्रभागी राहते. या राजर्षी शाहू महाविद्यालयाची स्क्रीनिंग टेस्ट नुकतीच घेण्यात येणार आहे. त्या संदर्भातील माहिती आम्ही सर्व विद्यार्थी पालकांसाठी देत आहोत. ही माहिती देणार आहेत राजर्षी शाहू महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर महादेव गव्हाणे. जाणून घेऊया स्क्रीनिंग टेस्ट बद्दल सविस्तर वृत्तांत.
माझं लातूर या युट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मी प्राचार्य महादेव गव्हाणे, राजर्षी शाहू महाविद्यालय लातूर. खास आपल्यासाठी दरवर्षीप्रमाणे राजर्षी शाहू महाविद्यालयाची जी शाहू स्क्रीनिंग टेस्ट होत असते त्या बाबतीमध्ये मी आपल्यासमोर बोलणार आहे. यावर्षीची शाहू स्क्रीनिंग टेस्ट ही तेवीस मार्च आणि एकतीस मार्च अशा दोन टप्प्यामध्ये आपण घेतोय. पण याच्यामध्ये फक्त आणि फक्त I C S E बोर्डचा पेपर हा तेवीसच्या नंतर असल्यामुळं मुद्दाम आपण फक्त I C S E board ज्या विद्यार्थ्यांचा आहे त्यांच्यासाठीच फक्त एकतीस मार्च ही तारीख आहे. बाकी other state board, C B S E board इतर सगळ्या बोर्डसाठीची परीक्षा ही तेवीस मार्चला आपण घेत आहोत. या परीक्षेसाठी आपण नऊ डिसेंबर पासून आपण नोंदणी सुरू केलेली आहे आणि ही नोंदणी प्रक्रिया आपण पंधरा मार्च पर्यंत ही नोंदणी प्रक्रिया आपण चालू ठेवणार आहोत. दरवर्षी या परीक्षेला जवळपास पंधरा हजारापेक्षा जास्त विद्यार्थी या परीक्षेला बसत असतात. अख्ख्या महाराष्ट्रामधून हे सगळे विद्यार्थी येत असतात. यावर्षीही नोंदणीसाठी विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद विद्यार्थ्यांचा आलेला आहे. आपण त्यामध्ये दोन ग्रुप असतात, एक पीसीएमचा एक ग्रुप असतो आणि एक पीसीबीचा ग्रुप असतो. म्हणजे पीसीबी ग्रुप हा एम्स बॅचसाठी असतो, ज्याला आमची इंटेक कॅपॅसिटी आहे दोनशे चाळीस, आणि I I T साठीचा एक ग्रुप असतो ज्याची इंटेक कॅपॅसिटी एकशे वीस विद्यार्थ्यांची असते. असे या स्क्रीनिंग टेस्टमधून जवळपास आम्ही तीनशे साठ विद्यार्थ्यांना याच्यामधून प्रवेश देत असतो. जी वैद्यकीय परीक्षेसाठीची जी असते पीसीबी ग्रुपसाठी जे विद्यार्थी परीक्षा देत असतात त्यांना चारशे गुणाची ही परीक्षा असते त्याला आणि त्याला अडीच तासाचा वेळ दिला जातो. आणि जी पीसीएमची जी असते परीक्षा, जे विद्यार्थी I I T साठी देतात ती तीनशे साठ गुणाची ही परीक्षा असते आणि त्यालाही अडीच तासाचा वेळ असतो. एक विद्यार्थी पीसीबी ची सुद्धा परीक्षा देऊ शकतो आणि पीसीएम ग्रुपची सुद्धा एक विद्यार्थी परीक्षा, दोन्ही परीक्षा त्या विद्यार्थ्यांना देता येऊ शकतात, कारण या दोन्ही परीक्षेचं वेळापत्रक हे वेगवेगळ्या स्वरूपाचं आहे आणि त्यामुळे दोन्ही परीक्षा देऊ शकतात किंवा एक परीक्षा हा विद्यार्थी देऊ शकतो. दरवर्षी राजर्षी शाहू महाविद्यालय हे या परीक्षेच्या माध्यमामधून आणि याचे क्लासेस जे आहेत ही परीक्षा झाल्याच्या नंतर त्याचं लगेच आम्ही आन्सर की जाहीर करतो. कोणाचे काही ऑब्जेक्शन असतील तर ते नोंद करून घेतो. आणि या परीक्षेमधून निवडलेले जे एकूण हे तीनशे साठ विद्यार्थी आहेत त्यांचे क्लासेस सुद्धा आपण एप्रिलच्या सेकंड वीकमध्ये याचे क्लासेस आपण सगळे सुरू करत असतो. आणि त्याची एक याचा एक फायदा होतो की दहावीचा निकाल लागल्यानंतर त्याची ऍडमिशन प्रक्रिया आणि या सगळ्या गोष्टीमुळे त्यात बराचसा वेळ जातो. पण या बॅचमध्ये एप्रिल पासूनच आपण या विद्यार्थ्यांना आपण नीट आणि I I टीची तयारी करून घ्यायला आपण सुरुवात करतो. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून येणारे हे सगळे विद्यार्थी आहेत, त्यांची सगळी व्यवस्था म्हणजे विद्यार्थ्यांचं म्हणजे काही गडबड होऊ नये, विद्यार्थ्यांना काही ट्रॅफिकचा प्रश्न येऊ नये म्हणून मुद्दाम आपण ही परीक्षा आपण रविवारी आपण ही परीक्षा घेत असतो, जेणेकरून पालकांना सहज महाविद्यालयामध्ये येता यावं आणि वेगवेगळ्या सेंटरला आपण ही परीक्षा घेतो. जी जी याची सेंटर आहेत ती आपण वेबसाईट थ्रू आपण त्या विद्यार्थ्यांना कळवतोय, त्यांच्या हॉल तिकीटवर त्यांचं सेंटर आपण विद्यार्थ्यांना आपण देतोय. त्या त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी ही परीक्षा द्यावी. त्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांना याची नोंदणी केली त्या सगळ्या विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो. आणखीन ज्या विद्यार्थ्यांची नोंदणी राहिली असेल त्यांनी पंधरा मार्च पर्यंत आपण ही लिंक आहे ती ओपन ठेवतोय, त्या विद्यार्थ्यांनी याची नोंदणी करून घ्यावी. आणि ज्या पद्धतीनं हे महाविद्यालय I I T आणि एम्स या बॅचवर काम करतं, अगदी वैद्यकीय क्षेत्रामध्ये म्हणजे जे विद्यार्थी जातात, मला सांगायला अभिमान वाटतो की दरवर्षी या महाविद्यालयातून सातशे पेक्षा जास्त विद्यार्थी हे मेडिकल कॉलेजला प्रवेश घेतात. एम्सला दरवर्षी आमचे जवळपास पन्नास साठ विद्यार्थी हे एम्सला जातात. I I टीला जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या सुद्धा फार मोठी या विद्यार्थ्यांची आहे. महाराष्ट्रातले ऑटोनॉमस इंजिनिअरिंग कॉलेज असतील, एन I T असेल, अशा ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या सुद्धा ही फार मोठी चाललेली. गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे एकोणीसशे ऐंशीला जेव्हा या महाविद्यालयामध्ये पहिलं मेरिट आलं तेव्हापासून ते दोन हजार चोवीस पर्यंत या महाविद्यालयानं वैद्यकीय आणि इंजिनिअरिंग या दोन्ही क्षेत्रामध्ये स्वतःचं रेकॉर्ड स्वतःच ब्रेक करण्याचं काम महाविद्यालयानं केलंय. दरवर्षी ही संख्या दिवसेंदिवस वैद्यकीय आणि इंजिनिअरिंग या दोन्ही क्षेत्रामध्ये जास्त प्रवेश घेण्याची संख्या ही दिवसेंदिवस वाढत चाललेली. आणि एक इथं जी काही एक सिस्टीम राबवली जाते, इथं रेग्युलर क्लासेस, त्यासोबत विद्यार्थ्यांचा डिफिकल्टी सॉल्व्हिंग प्रोग्राम असेल, विद्यार्थ्यांच्या सातत्यानं घेत असणाऱ्या यू टी सी टी या सगळ्या एक्झाम असतील, आणि या सगळ्या गोष्टीमुळं इथं असणारा आमचा प्राध्यापक वर्ग, इथं असणारा येणारा विद्यार्थी, त्याचं अगदी मायक्रो लेवलला केलं जाणारं एक नियोजन, आणि एकदा विद्यार्थी आल्याच्या नंतर हे नियोजन अगदी त्याला एम्सच्या किंवा नीटच्या एक्झाम पर्यंत मायक्रो लेवल प्लॅनिंग इथं केलं जातं आणि त्याच्यामुळं त्या विद्यार्थ्यांना निश्चितच हा फायदा होतो आणि जास्तीत जास्त विद्यार्थी हे वैद्यकीय क्षेत्रामध्ये आणि इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये या माध्यमामधून जात असलेले दिसतात.
आज Maza Latur या युट्यूब चॅनलनं खास या बाबतीमध्ये जी मुलाखत घेतलेली त्याबद्दल मी त्यांनाही खूप खूप धन्यवाद देतो की जेणेकरून विद्यार्थ्याच्या मनामध्ये जे काही प्रश्न निर्माण होत असतात ते या माध्यमामधून काही प्रश्नांचं निराकरण या माध्यमातून व्हावं हीच मुळामध्ये मुख्य अपेक्षा असते. आणि म्हणून मी परत Maza Latur या युट्यूब चॅनलला धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.